बुलढाणा जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणुकीची रंगत शिगेला पोहोचलेली आहे. बुलढाणा जिल्ह्यात महायुती, महाविकास आघाडी, शेतकरी नेत्यांसह अपक्ष उमेदवार देखील आपल्या विजयाचा दावा करताना पाहायला मिळत आहे. जनतेकडून मिळणाऱ्या प्रतिसादामुळे बुलढाणा जिल्ह्यात बदल होईल असा दावा अपेक्षांकडून केला जातोय. वन बुलढाणा मिशनचे संदीप शेळके गेल्या वर्षभरापासून बुलढाणा जिल्ह्यात जोरदार प्रचार करत आहेत. 1700 बूथ बांधणीच्या माध्यमातून जनता संदीप शेळके यांना कौल देईल असा दावा संदीप शेळके यांच्याकडून सुद्धा केला जातोय. विकासाच्या मुद्द्यावरच आपण ही निवडणूक लढवत असल्याचा दावा केला जातोय. त्यामुळे विजय हा निश्चित असल्याचं त्यांच्याकडून सांगितलं जात आहे. त्यामुळे येत्या 26 एप्रिल रोजी मतदार राजा कोणाला कौल देतो हे पाहणे तितकंच महत्त्वाचं असणार आहे. अपक्ष उमेदवार संदीप शेळके विकासाचा विजन घेऊन जनतेसमोर जात आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील जनता त्यांच्या या विचाराला किती प्रमाणात साथ देणार हे निवडणुकीनंतरच स्पष्ट होईल. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, बुलढाणा.
वाटतं की तुम्ही एक जर पाहाल की 22 वर्षापासून मी काम करतो आहे, पण जिल्हा विकासाचं विजन मी वर्षभरापूर्वी सुरू केलं. आज जनतेचा जाहीरनामा प्रकाशित केला आणि या वर्षभरामध्ये जनतेचा एवढा प्रचंड प्रतिसाद आहे. सोबत मी 1700 बूथची बांधणी केलेली आहे 1959 बूथ पैकी. त्याच्यामुळं जनतेनं जे भरभरून प्रेम दिलं, प्रतिसाद दिला, त्याच्यामुळे येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये वन बुलढाणा मिशनचा विजय निश्चित आहे.
प्रकारे तुम्ही असं
मी सकाळी जिजाऊंच्या चरणी लीन होऊन जनतेचा जाहीरनामा प्रकाशित केला. मी त्याही ठिकाणी सांगितलं की मला या चिखलफेकीमध्ये आणि एकमेकाच्या आरोप प्रत्यारोपामध्ये मला बिलकुल इंटरेस्ट नाही. फक्त आमदार कुटेंनी विनाकारण छेड काढली त्याला, त्यामुळे मी त्यांना प्रत्युत्तर दिलं. पण मला असं वाटतं आमचं स्वातंत्र्याच्या 76 वर्षानंतर सुद्धा आमचा जिल्हा मागासलेला आहे. तो राष्ट्रमाता जिजाऊच्या जिल्ह्याचा मागासलेपणाचा कलंक पुसला पाहिजे. तिथं उद्योग, व्यवसाय, शेती, सिंचन, आरोग्यामध्ये चांगल्या पद्धतीचे काम झालं पाहिजे, समृद्धी आली पाहिजे, हा माझा अजेंडा आहे.